नवीन संकल्पनेला तंत्रज्ञानाची जोड मिळाल्याने नवे बदल पाहायला मिळत आहेत. गणेशाच्या पूजेलाही आता आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाली आहे. अकोल्यात रोबोटच गणेशाची पूजा करत आहेत. गणरायाला फुलं वाहणे, गणेशाचे मंत्रोच्चार करणे, घंटी वाजवणे एवढंच नव्हे तर आरतीसह प्रसाद वाटण्याचंही काम सर्व रोबोच करतोय. अकोल्यातील K I T S technical learning केंद्रात श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आणि गणेशाच्या पूजा विधीला या केंद्राने आधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिली आहे.
विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा प्रचार प्रसार के I T S गेले दहा वर्ष झाले करत आहे. दरवर्षी आम्ही काही ना काही थीम करत असतो. या वर्षी आम्ही विचार केला की जे आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहे, अकोल्याला, भारताला पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आहे तंत्रज्ञानामध्ये, ते आपण अध्यात्माच्या माध्यमातून करायचं. कारण आपल्या भारता आपले भारत जो आहे तो अजूनही तंत्रज्ञानामध्ये पाहिजे तेवढा पुढे नाही आहे आणि अंधश्रद्धेचा निर्मूलन करण्याचा हा सुद्धा एक मार्ग असू शकतो, हा आम्ही विचार केला आणि त्यामुळे रोबोटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आम्ही या वर्षीची जी रो- गणपती बाप्पाची थीम आहे ती हायटेक बाप्पाची ठेवली आहे, ज्यामध्ये रोबोटचा वापर करून आम्ही आरती आणि आराधना गणपती बाप्पाची करत आहोत. आणि ह्यामुळे आपल्या अकोल्याचं नाव जे आहे ते भारतामध्ये, जगामध्ये पुढे गेलं पाहिजे आणि त्याचबरोबर जितकेही मुलं इंटरेस्टेड आहेत तंत्रज्ञान शिकण्यामध्ये त्यांच्यापर्यंत सुद्धा हा मेसेज जो आहे तो पोहोचला पाहिजे, असा विचार करूनच आम्ही अध्यात्म आणि तंत्रज्ञानाची जोड घालून ही थीम जी आहे ही यावर्षी ठरवली आहे.
तर हे जे तंत्रज्ञान त्यांनी या ठिकाणी रोबोटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो वापर केलेला आहे तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे. म्हणजे येणाऱ्या पिढ्यांसाठी आपल्याला तंत्रज्ञान हे अत्यंत आवश्यक असं झालेलं आहे. भारतासाठी सुद्धा technology खूप आवश्यक झालेली आहे. आताच आपण मेक इन इंडिया वगैरे प्रोजेक्ट राबवत आहोत, तर त्या अनुषंगाने technology चं खूप मोठं असं महत्त्व आहे आणि म्हणून या ठिकाणी हा जो छोटासा उपक्रम यांनी राबवला हा पूर्ण भारतभर आदर्श असा उपक्रम आदरणीय राजवैद्य मॅडम यांनी या ठिकाणी राबवलेला.
गणराया बुद्धीची देवता आहे असं म्हटलं जातं आणि तळागाळात technology पोहोचवण्यासाठी अशा प्रकारच्या तांत्रिक देखाव्याची सध्या गरज आहे.